डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेट समोरील बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ the symbol of knowledge Doctor B R Ambedkar असा डिजिटल बोर्ड आहे. त्यात एका माथेफिरूने त्या डिजिटल बोर्डाची विटंबना केली. पोलिसांनी त्या माथेफिरूला तात्काळ अटक पण केली आहे.
संध्याकाळच्या वेळेला चार ते पाच दरम्यान एका तो एक मद्य पिऊन एका दारू पिऊन आलेला होता व्यक्ती.
चालू केली ना?
तर त्या अंगामध्ये शर्ट नव्हतं, बनियनीवरती होता. त्यांनी काय केलं, इथे ग- खांब्यापाशी इकडलं गेले ते कोपऱ्यातलं तो तोडला सेट. त्याच्यानंतर त्यांनी त्या मुलीच्या अंगावर हमला केला. मुलीच्या अंग- अंगावर हमला केल्यानंतर तो पळाला. मी येऊपर्यंत तो नाही का स्टॅच्यूपर्यंत गेला. बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा आहे आमचा, तिथे जाऊन एका तो चपलासहित वरी चढला. त्याला म्हणू लागलो मी खाली ये, तर तो मला म्हणतो नाही का माझा बाप आहे. मी त्याला म्हटलं तो पण माझा बाप आहे, तू खाली ये. तर त्याच्या हातामध्ये चाकू होता. चाकू असताना मी कधी त्याच्या पैसे करायची हिंमत नाही केली. अर्ध्या तासापर्यंत मी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. खूप जण आले. मग त्याला आमच्या सहकार्यांनी चार पाच जणांनी पकडून त्याला नाही का पकडलं. पोलीसवाले येऊपर्यंत त्याला नाही का आम्ही व्यवस्थित त्याला हे करायचा प्रयत्न केला, पण तो ऐकून नाही लागला होता. त्याच्या हातामध्ये चाकू असल्यामुळे आम्ही ती हिंमत झाली नाही. मग त्याला आम्ही नाही का पकडलं, पोलिसांच्या ताब्यात दिलं. ते पोलीसवाले त्यांना घेऊन गेले आणि त्याची पुढची कारवाई आता काय होऊ लागली ते आम्हाला काही कल्पना नाही. जय भीम, जय भारत. शैलेश आत्माने,
यांचं नाव घे.
शैलेश आत्माने, राहणार विद्यापीठ गेट परिसर.
हे शैलेंद्र आदमाने या घटनास्थळी ज्या सायंकाळी पाच वाजता ही घटना घडली. कोणीतरी व्यक्ती मद्यपान करून या ठिकाणी आला आणि घटनास्थळी शैलेंद्र आदमाने होते. त्यांनी लावी बघितलं त्या ठिकाणी काय घडलं. त्या ठिकाणी एक व्यक्ती मद्यपान करून आला आणि या मागच्या बाजूला काही शेड वगैरे लावलेलं होतं, तर शेडला त्यांनी तोडफोड केली. त्यानंतर त्यांनी बाहेर निघाला आणि चाकू काढला. काही इथून विद्यार्थिनी चालल्या होत्या, महिला चालल्या होत्या, त्यांच्यावर त्यांनी चाकू काढला आणि त्याच्यानंतर त्यांनी विद्यापीठ गेटच्या समोर बाबासाहेबांचा पुतळा असलेला त्या ठिकाणी गेला. सिम्बॉल ऑफ नॉलेज लिहिलेलं होतं, ते सिम्बॉल ऑफ नॉलेजचं काहीतरी त्यांनी विटंबना करण्याचा प्रयत्न केला. आमचं सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे, तात्काळ जगताप साहेब साहेबाला इथून फोन गेला, त्यांनी त्यांची टीम पाठवली. परंतु हा व्यक्ती समाजातला असो या इतर समाजातला असो, याच्यावर कठोर ती कारवाई झाली पाहिजे. कारण यानंतर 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 आत्ताच परभणीमध्ये ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे.
करण्यातच यावी आमची मागणीच आहे.
तिथं भरपूर ठिकाणी जाळपोळ झालेली, असं काही घटनाकृत्य या ठिकाणी घडू नये म्हणून शासनाला आमची एवढीच विनंती आहे, पोलीस डिपार्टमेंटला एवढीच विनंती आहे की त्या व्यक्तीवर, संबंधित व्यक्तीवर योग्य ती कारवाई करायला पाहिजे.
बाबाची कारवाई करण्यात यावी.
आमची हीच मागणी असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की विजय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो,
जय भीम.
भारतीय संविधानाचा विजय असो. उभा करा.
सर, काय झालंय प्रकार?
गेट समोर काही गोंधळ उडाला होता, नेमका काय गोंधळ उडाला होता?
अ, एक अ, वेडा मनुष्य थोड्या वेळापूर्वी अ, इथे विद्यापीठ गेट समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, तिथे चुकून त्याच्याकडून अ, जे इथे अ, लाईट सुशोभीकरणासाठी लावण्या लावण्यात आलेलं इथे डिस्प्ले आहे, तो डिस्प्ले त्याच्याकडून तुटला. तो अम, बौद्ध समाजाचाच माणूस आहे, त्याच्याकडून तुटला, त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करत आहोत.
मनोरुग्ण होता तो?
आ, ते आता आपण आम्ही पुढे पाहू, पण तो सध्या त्याच्याकडून ते तुटलेला आहे आणि तो बौद्ध समाजाचाच माणूस आहे. विनाकारण कोणीही समाजामध्ये काही अफवा पसरवून समाजात ताणतणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये.
सर, त्यांनी मुलीवर चाकू हल्ला चढवल्याची प्राथमिक माहिती कळली.
आ, ते आम्ही तपास करत आहोत. अ, पुढचा जो विषय आहे तो लवकरच समोर येईल.
सर्व आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी नेत्यांना शहरामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी आवाहन करावे.